हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सर्व? मस्त मजेत ना? तर कडधान्यांमध्ये कुठली भाजी माझ्या घरात फेवरेट असेल तर ती आहे valachi bhaji. सगळ्यांनाच आवडते, बाकी कडधान्य खाणार नाही तर हा मात्र. तर valachi bhaji आज मी बनवायला घेतलेली आहे आणि ती रेसिपी माझ्या पद्धतीने मी करते आणि तीच रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर रेसिपी आवडली तर मला नक्की कमेंट करून सांगा. तर तेलामध्ये जिरं, मोहरी आणि कढीपत्ता टाकणार आहे. कढीपत्त्याची फोडणी जी आपण टाकतो ती खूप छान लागते, चव येते भाजीला आणि मला कढीपत्ता मुळात खूप आवडतो, त्यामुळे मी कढीपत्ता सगळ्यातच टाकते. त्यानंतर लसूण ठेचून टाकलेला आहे आणि कांदा बारीक चिरून टाकलेला आहे. कांदा जास्त शिजवायचा नाहीये, फक्त लालसरच करायचा आहे. कांदा छान मऊ झालेला आहे आणि जास्त काही लाल म्हणजे इतका पण ब्राऊन, गोल्डन ब्राऊन नाही करायचा आपल्याला, थोडाच शिजवायचा आहे. कांदा मऊ झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये हिंग, हळद आणि मसाला टाकणार आहे. मसाला भाजीला जेवढा टाकायचा आहे त्याचा अर्धाच मसाला मी फोडणीला घालते आणि अर्धा मसाला शेवटला घालते, म्हणजे वाल शिजल्यानंतर घालते. वाल स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी, त्यामध्ये बटाट्याच्या फोडीसुद्धा छोट्या करून मी टाकलेल्या आहेत आणि मी छान फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे वाल. छान मिक्स झाल्यानंतर वाफेवर पाणी ठेवायचं आहे. वाफेवर पाणी यासाठी की भाजीला थोडंसं पाणी सुटतं, त्यामुळे मग ते छान टेस्ट येते भाजीला. आणि वाफेमध्ये ताटावरचं जे पाणी आहे ते सुद्धा गरम होतं आणि भाजीत किंवा कालवणात गरम पाणी टाकल्याने जास्त टेस्ट येते, थंड पाण्याने इतकी टेस्ट नाही वाढत. तर मग ते पाणी यूज पण होतं आपल्याला. तर 5 मिनिटात लगेच पाणी थोडं गरम झालेलं आहे, तर मी त्यामध्ये वाल शिजण्यासाठी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे भाजीत. आणि आता मी मीठ टाकणार आहे आणि परत 1-2 वाफ काढणार आहे. 1-2 वाफेत वाल शिजून जातो, जास्त एकदम डाळीसारखा शिजून नाही आवडत माझ्या घरात, त्याच्यामुळे जास्त शिजवत नाही मी. आणि 1-2 वाफेमध्ये छान शिजलेला आहे वाल, बघू शकता तुम्ही. आणि आता मग मी ह्याच्यात अर्धा जो मसाला, म्हणजे मी अर्धाच टाकलेला आणि आता जो अर्धा उरलेला मसाला आहे तो आत्ता टाकायचा आहे आणि गरम मसाला थोडासा.
आणि मी भाजीत टॅमॅटो लास्टला टाकते. कुठल्याही भाजीत किंवा ज्या भाजीत आपण बटाटा टाकतो त्या भाजीत लास्टला टॅमॅटो टाकायचा, कारण बटाटा शिजत नाही टॅमॅटो लगेच टाकल्यानंतर. आणि खोबऱ्याचं वाटण टाकलेलं आहे मी. आता एक वाफ काढून घ्यायचे. छान तेल सुटलेलं आहे भाजीला आणि कोथिंबीर वरतून टाकायचे. झाली आपली भाजी रेडी. तर कशी वाटली रेसिपी ही नक्की मला कमेंट करून सांगा हां. आणि ही भाजी मी डब्यासाठी बनवलेली, तर इथे मी डबा भरून घेते. चपाती तर झालेली माझी, साईड बाय साईड मी चपाती करतच होती भाजी शिजताना, आणि सॅलड भरून घेतलेला आहे. तर असं मी टिफिनला देण्यासाठी भाजी केलेली. चॅनलवर जर नवीन असाल तुम्ही माझ्या तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला. Thank you.